ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. त्याची मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येते. धुवाधार पाऊस हा ठिकठिकाणी होतोय. पालघर जिल्ह्यामध्ये रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे वाणगाव रेल्वे स्थानकात ट्रॅकवरतीच म्हणजे रेल्वे रुळावरती पाणी साचलंय. पश्चिम रेल्वेच्या मुंबईच्या दिशेनं येणाऱ्या गाड्या त्यामुळे उशिरानं धावतायत. विरार डहाणू उपनगरीय लोकल वाहतुकीवरती सुद्धा याचा परिणाम झाला होता. केळवे स्थानक परिसरामध्ये सिग्नल फेल झाले होते, त्यामुळे काही काळ वाहतूक विस्कळीतही झाली होती. सध्या रेल्वे सेवा सुरळीत झालेली आहे. वाणगाव स्टेशनवरती मात्र जोरदार पाणी साचलेलं होतं. जोरदार पाऊस या परिसरामध्ये कोसळलाय आणि त्याचा परिणाम म्हणून रेल्वे ट्रॅकवरती हे पाणी साचलं होतं. त्यामुळे थोडासा परिणाम हा लांब पल्ल्याच्या रेल्वे वाहतुकीवरती सुद्धा झाला. तसंच या भागातनं जाणाऱ्या सगळ्या लोकल सेवेवरती मात्र याचा चांगलाच परिणाम झालेला होता. सध्या लोकल सेवा ही सुरू आहे, मात्र धीम्या गतीनं सुरू आहे, कारण ट्रॅकवरती साचलेलं पाणी हे ओसरणं सगळ्यात महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. रात्री मुसळधार पाऊस हा पालघरमध्ये झालेला आहे. अधिक माहिती मनोज सातवी आमचे प्रतिनिधी देत आहेत. मनोज, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, पालघर जिल्ह्यात काल रात्री मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. आज देखील पालघर जिल्ह्यामध्ये ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने जारी केलेला आहे. मात्र रात्री झालेल्या पावसामुळे पहाटे वेस्टर्न रेल्वेचं जे वाणगाव स्टेशन आहे त्या स्टेशनवर रेल्वे ट्रॅकवर पाणी साचलेलं होतं आणि त्याचप्रमाणे केळवे रोड परिसरात सिग्नल यंत्रणेमध्ये बिघाड झालेला होता आणि यामुळं पश्चिम रेल्वेच्या वाहतुकीवर पहाटे मोठा परिणाम झाला होता. विशेषतः अप मार्गावरील मुंबईकडे येणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या उशिराने धावत होत्या. सध्या पहाटेपासून जो पाऊस आहे तो पाऊसाचा जोर ओसरलेला आहे, पाऊस थांबलेला आहे आणि सध्या जी वाहतूक आहे वेस्टर्न रेल्वेची ती सुरळीत झालेली आहे. विरार ते डहाणू ही उपनगरीय रेल्वे लोकल सेवा आहे ती देखील आता सुरळीत झालेली आहे. पहाटेच्या सुमारास प्रवाशांना याचा फटका बसला. मुंबईकडे चाकरमानी जे येतात त्यांना याचा मोठा फटका बसला. मात्र आता ही वाहतूक सुरळीत झालेली आहे आणि त्यामुळं चाकरमान्यांना थोडासा दिलासा मिळालेला आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी मनोज.